नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो,
आज मी तुमच्यासोबत पत्ताकोबीचे पौष्टिक असे भजे कसे बनवायचे तेच सांगणार आहे. त्यातल्या त्यात यामध्ये आपण तांदळाचं पीठ किंवा मैद्याचं पीठ अजिबात वापरलेलं नाही आहे. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी मी मुलांसाठी हे दाखवलेले आहे. त्यातल्या त्यात लहानांपासून वयस्कर अगदी सगळ्याच वयातील गटातील लोक हे खाऊ शकतात आणि खूप जास्त पौष्टिक हे होतात आणि अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये होतात. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. येथे मी अर्धा गड्डा पत्ताकोबीचा घेतलेला आहे. त्यातल्या त्यात हा खिसून घेतलेला आहे, स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता याच्यातलं संपूर्ण पाणी काढल्यानंतर यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे. 2 चमचा तीळ घेतलेली आहे, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरं. आता हे संपूर्ण जिन्नस यामध्ये ॲड करणार आहे. त्यानंतर अर्धा चिमूटभर हळद ॲड करूया आणि यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट ॲड करूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड करूया. येथे मी 2 चमचे कॉर्नस्टार्च ॲड करणार आहे, म्हणजेच मक्याचं पीठ तुम्ही येथे ॲड करू शकतात. आता मक्याचं पीठ सर्व दृष्टीने चांगलं असल्यामुळे मी येथे मक्याचं पीठ ॲड केलेलं आहे, जेणेकरून ही जी भजी असेल तिला छान असा कडकपणा येईल. तर आता व्यवस्थित पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये 2 चमचे मी मुगाच्या डाळीचं पीठ ॲड करणार आहे. येथे मी मुगाच्या डाळीचं पीठ दळून आणलेलं होतं, तर तेच मी येथे 2 चमचे वापरणार आहे. मुगाच्या डाळीच्या पिठाने छान असा चिकटपणा येतो, चवीला पण छान होतात आणि हे पौष्टिक होतात. आता यामध्ये बाइंडिंगसाठी मी 2 चमचे बेसन पीठ ॲड करणार आहे. बेसन पीठ तुम्ही स्किपही करू शकतात, त्या जागेवर तुम्ही मुगाच्या डाळीचे सुद्धा करू शकता. थोडंसं प्रमाण मग जास्त वाढवावं लागेल. तर आता हे संपूर्ण गोष्टी व्यवस्थित पद्धतीने मिक्स झालेले आहे. तर एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला यामध्ये देणार आहे. जर तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठ वापरणार असाल तर 4 चमचे तुम्ही मुगाच्या डाळीचं पीठ वापरू शकतात, बेसन पीठ अवॉइड करू शकतात. यामध्ये संपूर्ण गोष्टी व्यवस्थित पद्धतीने मी मिश्रण सांगितलेलं आहे आणि पीठसुद्धा अतिशय पौष्टिक घेतलेलं आहे. एक म्हणजे मक्याचं, दुसरं म्हणजे मुगाच्या डाळीचं, तिसरं म्हणजे आपलं बेसन पीठ. आता हे अतिशय पौष्टिक मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये मी 1 पिंच हिंग ॲड करणार आहे आणि 1 पिंच मी येथे खाण्याचा सोडा वापरलेला आहे. व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेणार आहे. एकीकडे पॅनमध्ये कडकडीत तेल तापलेलं आहे. यामध्ये तुम्ही व्यवस्थित पद्धतीने थापून इथे भजी ॲड करू शकतात किंवा छोटी छोटी भजीसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर मी येथे ना थोडीशी ना गोल शेपमध्ये अशी हाताने चार बोटाने थापून अशी व्यवस्थित पद्धतीने मी येथे ही भजी करून घेणार आहे. आणि पॅनमध्ये करणार असाल तर तेलही कमी लागतं आणि त्यातल्या त्यात या छान अशा कुरकुरीत होतात. फक्त तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने अल्टीपल्टी करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी इथे हाय केली. तर दोन्ही साईडनी छान असे कुरकुरीत ही भजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यातल्या ना व्यवस्थित पद्धतीने तेल निथळून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवणार आहे, इतके कुरकुरीत हे आपले पत्ताकोबीचे भजे झालेले आहे. आणि विशेष म्हणजे खूप पौष्टिक असे हे झालेले आहे. तर मित्रांनो, तयार आहे आपले पत्ताकोबीचे भजे. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी हे भजी तयार झालेले आहे. लहान मुलांसाठी तर आपण आनंदाने देऊ शकतो. त्यातल्या त्यात यामध्ये 3 प्रकारचे पीठ वापरलेले आहे. एक म्हणजे मक्याचं, दुसरं म्हणजे मुगाच्या डाळीचं आणि तिसरं म्हणजे बेसनचं, जेणेकरून हे पचायलाही सोपे पडेल आणि खाण्यासाठी सुद्धा अतिशय चविष्ट होतील. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.